नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जरांगे पाटील यांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल, सरकारकडून हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा जी आर जारी, पाटलांनी सोडले उपोषण. आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी सोन्याचा दिवस, भावना व्यक्त करताना जरांगे पाटील यांना अश्रू अनावर, म्हणाले सगळीकडे दिवाळी साजरी होणार. महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, मराठवाड्यासह विदर्भ कोकणाला अलर्ट जारी. आणि हैदराबाद गॅजेटमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, केवळ नोंदी असणाऱ्यांनाच कुणबी सर्टिफिकेट मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगावचे भूमिपुत्र बहुजन समाजाचे नेते श्री बाबूरावजी पोटभरे यांना लोकमत समूहाच्या वतीने लंडन येथे महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल पोटभरे यांचा पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र राज्य बीड जिल्हा शाखा माजलगावच्या वतीने भव्य सत्कार व सन्मान सोहळा आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक माजलगाव येथे संपन्न झाला. यावेळी वाजेद पठाण, राजरत्न डोंगरे, अनंत घडशिंगे, शेख मुजफ्फर, चांदणे परमेश्वर, शेख अखिल, किसन पवार, मच्छिंद्र उफाडे, जावेद कुरेशी, बालासाहेब फपाळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. आज मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड येथील एस टी आगारातील गणपतीची आरती बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी बीड आगार प्रमुख श्री सतीश तिडके यांनी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांचे स्वागत केले. आरती संपल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, तर गणपती आरतीस वेळ दिल्याबद्दल डेपो मॅनेजर श्री सतीश तिडके यांनी पोलीस अधीक्षक यांचे मनापासून आभार मानले. यावेळी श्री प्रकाश यादव, गणेश सोन्नर, पाळी प्रमुख श्री कोठुळे, चव्हाण, आगे इत्यादी एस टी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. माजलगाव तालुक्यातील नित्रुड येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमावेळी भरधाव वेगाने घुसणारी एक गाडी रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्या हवालदारावरच चालकाने गाडी घालून फरफटत नेल्याची धक्कादायक घटना घडली. युवराज प्रल्हाद श्रीडोळे वय छत्तीस वर्षे असे जखमी पोलिसाचे नाव असून ते दिंद्रुड पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तीस ऑगस्ट रोजी ते पोलीस उपनिरीक्षक राठोड, पोलीस हवालदार बहिरवाळ, साळुंके, होमगार्ड यांच्या समवेत नित्रुड येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त नुरानी मशिदीजवळ बंदोबस्ताचे कर्तव्य पार पाडत होते. याच दरम्यान एक काळ्या रंगाची एक्स यू फाईव्ह हंड्रेड गाडी पोलिसांच्या सायरनसारखा आवाज करत भरधाव वेगात आली असता संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी पोलिसांनी चालकास लांबूनच हात दाखवून गाडी बाजूला घेण्याचा इशारा केला व गाडी रोखण्यासाठी युवराज श्रीडोळे हे समोर आले, परंतु सदर चालकाने श्रीडोळे यांच्या अंगावरच गाडी घातली आणि त्यांना जवळपास ऐंशी मीटर फरफटत नेले व तो गाडीसह पळून गेला. जखमी झालेले श्री डोळे यांना त्यांच्या सहकार्याने रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर सध्या अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी युवराज श्री डोळे यांनी दिलेल्या जबाबावरून आरोपी वाहन चालकाविरुद्ध शासकीय कामात अडथळा तसेच खुनाचा प्रयत्न व निष्काळजीपणे वाहन चालवल्याच्या गंभीर गुन्ह्याखाली दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाटोदा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सचिन तांदळे यास वाळूच्या हायवाची वाहतूक करण्याच्या मोबदल्यात वीस हजार रुपयांची लाच म्हणून घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने काल रंगेहात पकडले होते. सदरील प्रकाराने वाळूसाठी पोलीस कर्मचारी हप्ते घेतात हे उघड झाल्याने जिल्हाभरात एकच खळबळ उडाली असून ही कारवाई होताच पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी मोठे पाऊल उचलले असून पाटोदा पोलीस ठाण्याचे पी आय श्री सोमनाथ जाधव यांची तडकाफडकी त्या ठिकाणाहून उचलबांगडी करत त्यांची बीड येथे नियंत्रण कक्षात नियुक्ती करण्यात आली आहे. तर पाटोदा ठाण्याचे प्रभारी म्हणून एपीआय संभाजी तागड यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पाटोदा पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू वाहतूक सर्रासपणे सुरू असून पोलीस कर्मचारीच हप्ते घेऊन वाळूच्या गाड्यांची वाहतूक करू देत असल्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईतून उघड झाले आहे. त्यानंतर पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी ताबडतोब ॲक्शन घेत पी आय जाधव यांना नियंत्रण कक्षात हलवले आहे. या कारवाईच्या माध्यमातून आपण चुकीच्या गोष्टी कदापिही खपवून घेणार नसल्याचे पोलीस अधीक्षकांनी दाखवून दिले आहे. तर पोलीस कर्मचाऱ्यांना पुढे करून खिसे भरणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांमध्ये या कारवाईने चांगलीच खळबळ उडाली असून पोलीस अधीक्षक जे बोलतात ते करूनच दाखवतात हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. तर या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक यांचे जिल्हाभरात कौतुक होत आहे. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात कार्यरत असणाऱ्या महिला कर्मचाऱ्याच्या पायावरून बसचे चाक गेल्याने त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना आज मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकाळी अंबाजोगाई शहरातील मोरेवाडी पाण्याच्या टाकीजवळ घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार एम एच चौदा ए एच तेवीस सत्तेचाळीस या क्रमांकाची धारूर आगाराची बस धारूरहून परळीकडे निघाली असताना या बसमध्ये केज येथून दैनंदिन प्रवास करणाऱ्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात कार्यरत असणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचारी श्रीमती विजयमाला सरवदे वय सत्तावन्न वर्षे या रुग्णालयात जाण्यासाठी बसमधून बसल्यानंतर उतरत असताना त्यांच्या साडीचा पदर अडकला आणि त्या खाली पडल्या. त्यामुळे काही कळण्याच्या आतच बस त्यांच्या दोन्ही पायावरून गेली. त्यांना जखमी अवस्थेत अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयावर तर शोककळाच पसरली आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्याला मोठे यश मिळाले असून सरकारकडून हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा जी आर आज तात्काळ काढण्यात आला आहे. त्यामुळे आळंदी येथे नगरसेवक श्री दिनेश पाटील घुले, सतीश गिलबिले, प्रशांत कुराडे, संतोष वायाळ, अरुण कुरे, श्रीकांत काकडे, शशिकांत जाधव, भागवत शेजूळ, ज्ञानेश्वर वाघमारे आणि भालेकर प्रकाश यांनी ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत मिठाई वाटप करून या विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळ भायाळा संचलित तरडगव्हाण येथील भागेश्वर विद्यालयाच्या मुख्याध्यापकपदी श्री मधुकर विठ्ठलराव वनवे यांची पदोन्नती होऊन नियुक्ती झाली असून मुख्याध्यापकपदी पदोन्नती झाल्याबद्दल संस्थेचे सचिव सहकार महर्षी श्री रामकृष्ण बांगर यांच्या हस्ते मधुकर वनवे सर यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री विजयसिंह उर्फ बाळा बांगर, सचिव सौ सत्यभामाताई बांगर यांनी देखील वनवे सरांना शुभेच्छा दिल्या. यावेळी रामकृष्ण बांगर म्हणाले की श्री मधुकर वनवे सर यांच्या परिश्रमाचे हे फळ असून त्यांच्या अनुभवाचा आणि नेतृत्वाचा शाळेच्या शैक्षणिक प्रगतीसाठी नक्कीच फायदा होईल. याप्रसंगी संस्थेचे प्रशासक व काकडहिरा शाळेचे मुख्याध्यापक Shri Kanthale sir, Sonsale sir, Pakhare sir, Ram Vanve sir आणि माजी मुख्याध्यापक बांगर सर, पर्यवेक्षक नेहरकर सर व दादासाहेब कंठाळे सर यांच्यासह भागेश्वर विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. सर्वांनी वनवे सर यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर यावेळी संस्थेचे आभार व्यक्त करत आपल्यावर टाकलेला विश्वास हा सार्थ ठरवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे श्री वनवे सर यांनी सांगितले. या पदोन्नतीबद्दल श्री वनवे सर यांच्यावरती सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.